नमस्कार, मी तनिष्का तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, नवीन व्हिडिओ, नवीन गोष्ट, नवीन विचार मांडण्यासाठी मी आजच्या व्हिडिओच्या टायटल प्रमाणे सोनं प्रत्येकाकडेच असतं, फक्त ते पाहण्याचं प्रशिक्षण कोणाकडे नसतं या विषयावरती चर्चा करणार आहे. सगळ्यात पहिले तर मी इथं सोनं हा शब्द श्रेष्ठत्वाचं प्रतीक म्हणून कन्सिडर न करता समानतेचं प्रतीक म्हणून कन्सिडर केले, ज्यामुळे मी विषय खूप सोप्या पद्धतीने तुमच्यासमोर मांडू शकते. मला असं वाटतं प्रत्येक माणूस हा सोन्यासारखा आहे, फक्त त्याला पाहण्याची तशी नजर आणि तो पॉइंट ऑफ व्ह्यू आपण डेव्हलप करणं गरजेचं आहे. विचार करा, ज्या माणसाला स्वतःमध्ये खोट काढण्याची सवय आहे तो इतरांमधल्या चांगल्या सवयी, गोल्डन पॉइंट कसे शोधून काढू शकतो, कसे ऍक्सेप्ट करू शकतो? मग हे हा पॉइंट ऑफ व्ह्यू जर आपल्याला डेव्हलप करायचा तर त्यासाठी तुम्हाला माझा आधीचा व्हिडिओ फॉलो करावा लागेल. आधीच्या व्हिडिओच्या कन्क्लुजननुसार तुम्ही स्वतःला जर जसे आहात तसे एक्सेप्ट करून स्वतःवरती जर प्राऊड फील केलं तर करून जर तुम्ही समाजामध्ये वावरलात तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येणार आहे की जसं आपल्यामध्ये गुणदोष आहेत तसेच समोरच्या व्यक्तीमध्ये सुद्धा आहेत. प्रत्येक माणसाकडं, प्रत्येक व्यक्तीकडं प्रत्येकाचं वेगळेपण आहे आणि ते जर जपलं तर आपण एक अद्वितीय मूल्य म्हणून समाजामध्ये वावरू शकतो, बरोबर? मला असं वाटतं कोणीच कोणाला कमी समजू नये. प्र-, बऱ्याच माणसांना सवय असते की जी गोष्ट आपल्याला येते ती गोष्ट समोरच्याला येत नाही, तर समोरच्याची व्हॅल्यू आपल्यापेक्षा कमी आहे. मुळात समोरच्याची व्हॅल्यू ठरवणारे आपण कोण आहोत, बरोबर ना? कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, कोण शिक्षित आहे, कोण असुशिक्षित आहे, कोण मेल आहे, कोण फिमेल आहे, कोण एल जी बी टी कम्युनिटी मधून आहे, नो मॅटर. प्रत्येक माणसामध्ये एक वेगळी चमक असते. प्रत्येक माणूस, प्रत्येक जीव एक अद्वितीय मूल्य घेऊन जन्माला आलेला असतो. मग समोरच्याची व्हॅल्यू ठरवणारे आपण कोणीही नाहीये, ही गोष्ट आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. समानतेचा खरा अर्थ काय माहितीये? माझ्या मते समानतेचा खरा अर्थ म्हणजे सोनं प्रत्येकाकडे असतं, फक्त ती शोधण्याची, मान्यता देण्याची तयारी आपली असली पाहिजे, बरोबर? बघा ना, बऱ्याच लोकांचं पूर्वीच्या काळात किंवा ह्याच्या थोडंसं आधीच्या जनरेशनमध्ये मुलींना शिक्षण देण्यासाठी पण काही लोकांचे विचार फार चुकीचे होते. आत्ताच्या सुद्धा काळामध्ये काही लोकांचे विचार असतात की आम्ही मुलींना शिक्षण देतोय, शिक्षण देतोय, मुळात शिक्षण देतोय हा त्यांचा एक असा ॲटिट्यूड असतो की आम्ही मुलींना शिकून देतोय. तुम्ही मुलींना शिकून देणारे कोणी नाहीये, मुलींचा तो अधिकार आहे. तसंच प्रत्येक माणसाचा स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार आहे, बरोबर? आपण माणसा माणसांमध्ये भेदभाव न करता, जाती धर्मामध्ये भेदभाव न करता, जेंडरमध्ये भेदभाव न करता जर माणसाच्या गोल्डन पॉइंटकडे, गोल्डन क्वालिटीजकडे लक्ष दिलं ना तर खरी मानवता आणि समानता निर्माण होईल. मला सांगा, सोनं शुद्ध असलं की ते प्रत्येकाच्या डोळ्यात चमकतं. तसंच शुद्ध मन आणि शुद्ध विचार असले की कोणत्याही जाती धर्माचा, कोणत्याही जेंडरचा किंवा कोणत्याही पद्धतीचा तिथे मध्ये अडथळा येत नाही. माणसाचं मोठेपण हे त्याच्या जन्मावरून नसतं, माणसाचं मोठेपण हे त्याच्या विचारांमध्ये आणि कर्मामध्ये असतं. मग आजच्या व्हिडिओचं कन्क्लुजन जर काढायचं झालं तर every person has a qualities as precious as a gold, but we just need to recognize and accordingly to change your thought.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला असेल. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रिक्वेस्ट केली की माझ्यासोबत कमेंटच्या माध्यमातून कनेक्ट राहा, तसंच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय माझं मत पटलंय, मी कुठे चुकीचे शब्द वापरलेत का, किंवा तुम्हाला याच्यावरती काय वाटतंय, किंवा तुमचं कोणतं क्रॉस ओपिनियन आहे का, हे मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. Stay tuned for the next video. Thank you.